महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका लवकरच होणार आहे. जर महायुतीचे सरकार सत्तेत आले तर कोण होणार मुख्यमंत्री, ही सविस्तर बातमी जाणून घेण्या अगोदर जर तुम्ही आमच्या न्यूज माझ्या महाराष्ट्राची या यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ मित्रा परिवारात शेअर करा. भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र राज्य भाजपाचे महाराष्ट्राचे प्रभारी श्री अश्विनी वैष्णव यांनी एक भूमिका स्पष्ट केली. ते असे म्हणाले, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस हे मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याशिवाय होणार. राज्याच्या दोऱ्या कोणाकडे हे निवडणुकीनंतर ठरवावे अशी भाजपाची भूमिका आहे. सध्याच्या स्थितीत महायुतीचा चेहरा हा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आहे असे समजून चला. मुख्यमंत्री पदाचा चेहरा याची घोषणा आता केली तर अंतर्गत वाद वाढू शकतात. त्यांच्या बोलीतून हे सिद्ध झाले की विद्यमान मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या नावाने निवडणूक ही लढली जाणार नाही. महायुतीमध्ये रस्सीखेच सुरू. महायुतीमध्ये मुख्यमंत्रीपदावरून गटबाजी सुरू आहे. भाजपामध्ये अंतर्गतही या पदासाठी अनेक दावेदार आहेत. राज्यात काम करणाऱ्या पक्षाच्या नेतृत्वात केंद्रात काम करणाऱ्या नेत्यांशी यात समावेश आहे. याशिवाय युतीचे सरकारही आपला दावा सोडायला तयार नाही. अशा स्थितीत निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्रीपदाचे नाव जाहीर करणे हे घातक ठरू शकते. यामुळे एकमेकांचा पराभूत करण्याची स्पर्धा सुरू होण्याचा धोका आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्याच्या नावाची घोषणा करणार नसल्याचे भाजपाने स्पष्ट केले आहे. विधिमंडळाच्या पक्षाच्या बैठकीत मुख्यमंत्र्याची निवड केली जाते. भाजपाची ही परंपरा नेहमीच पाळत आली आहे. याआधी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत भाजपाने मुख्यमंत्र्याच्या पदाची नावाची घोषणा केली नव्हती. अश्विनी वैष्णव, रेल्वे मंत्री प्रभारी महाराष्ट्र राज्य यांनी असे वक्तव्य केले आहे.
न्यूज महाराष्ट्राची या यूट्यूब चॅनलवर आपण आलात, आपले मनापासून धन्यवाद. असे रोज नवनवीन व्हिडिओ, बातम्या आणि योजनांचा लाभ घेण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपल्या परिवारास शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.